अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. भक्तांनो बघा, पाच जुलै शुक्रवार आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आणि सगळ्यात मोठा आहे. आपल्यापैकी सगळ्यांनाच माहिती असेल की आज ज्येष्ठ मासातील शेवटचा दिवस आहे, कारण आज ज्येष्ठ अमावस्या आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या या अमावस्या तिथीचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे, जो रात्री झोपण्यापूर्वी आपल्याला करायचा आहे. दही भाताचा हा एक उतारा जर आज अमावस्या तिथीला रात्री झोपण्यापूर्वी तुम्ही या दिशेला किंवा या एका ठिकाणी ठेवलात तर अख्ख्या रात्रीत तुमच्या आयुष्यामध्ये असंख्य पटीने बदल होईल. तुमच्या मागे सतत लागलेली जी पनवती आपण म्हणतो किंवा जी साडेसाती म्हणतो ती क्षणात नष्ट होईल. कितीही मोठा तुमच्या घराला किंवा तुम्हाला काही पितरांचा श्राप लागलेला असेल, पितरांचा दोष लागलेला असेल आणि हा दोष जर तुम्हाला तुमच्या कामात सतत अडथळे आणत असेल, खूप प्रयत्न केले, पूजाविधी पण केला पण पितृदोष संपत नाहीये, तर फक्त या दही भाताच्या या एका उताराने कितीही प्रखर असणारा पितृदोष नष्ट होईल. वास्तुदोष असेल, कालसर्पदोष असेल किंवा तुमच्या आयुष्यात कितीही मोठा कुठला दोष असेल तर तो प्रत्येक दोष समाप्त होईल. मग आज फक्त रात्री झोपण्यापूर्वी दही भाताचा हा एक उतारा तुम्ही या दिशेला ठेवा, सकाळी उठून चमत्कार बघा. आयुष्यामध्ये जे जे असंख्य प्रश्न, असंख्य प्रॉब्लेम होते ते कुठेतरी संपायला लागतील. जिथे कुठलाच मार्ग सापडत नव्हता तिथे मार्ग भेटायला लागेल. तुमच्यासाठी ज्या आपण म्हणतो की चहू दिशा, ह्या चहू दिशा चारही बाजूच्या आहेत त्या खुल्या होत जातील. जेव्हा तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता, इडापिडा, सगळ्या दोष दोषांचा नाश होईल तेव्हाच तुमच्याकडे खरं तर सकारात्मकता चालून येईल. प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. माता लक्ष्मी सदैव आकर्षित राहील, ज्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये तुम्हाला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. ज्यांच्याही आयुष्यात खूप अडथळे आहेत, खूप दोष लागलेले आहेत, संकट संपत नाही आहेत, काहीतरी इडापिडा मागे लागलेली आहे, सतत एखाद्या गोष्टीचा त्रास होत आहे, असं काहीही असेल तर आज रात्री झोपण्यापूर्वी हा उपाय करूनच झोपा. पाच मिनिटाचा हा उपाय आहे पण तुमचं आयुष्य बदलवून टाकेल. मग आपल्याला काय करायचं आहे, आज रात्री झोपण्यापूर्वी <coughs> म्हणजे बाराच्या आत तुम्ही ही सेवा किंवा हा उपाय कधीही करू शकतात. आत्तापासून बारापर्यंत कधीही. तुम्हाला काय करायचे, एक मुठभर तांदूळ, अख्खा जो तांदूळ असतो हा मुठभर एक तांदूळ घ्यायचा आहे आणि एका छोट्या टोपात, ज्याला आपण टोपशी असे म्हणतो, त्या टोपशी टोपात तुम्हाला तो मुठभर तांदूळ घालायचा आहे. या दुसरा काहीच मीठ किंवा हळद असं काहीही घालायचं नाही. तांदूळ थोडासा धुवून घ्यायचा, त्यानंतर त्यात पाणी घालायचं आणि असा भात शिजत ठेवायचा. ठीक आहे, हा भात शिजला व्यवस्थित की त्याच्यानंतर थोडासा थंड होऊ द्यायचा. त्यानंतर एक मोठं असं प्लेट घ्या, प्लास्टिकचं प्लेट असेल तर ते घ्या, म्हणजे जे आपण उपाय केल्यानंतर फेकून देऊ शकू असं काहीतरी भांडं घ्या. प्लास्टिकचं प्लेट असेल जुनं पुराणं ते घेतलं तरीही चालेल, नसेल तर वहीचा एखादा पुठ्ठा असेल तुमच्याकडे तर तो वहीचा पुठ्ठा घेतला तरीही चालेल. ठीक आहे. यावरती हा जो भात आपण शिजवलेला आहे हा भात तुम्हाला त्या पुठ्ठ्यावरती किंवा त्या प्लेटवरती तुम्हाला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं, एक अर्धा चमचाभर किंवा एक चमचाभर दही तुम्हाला त्या भातावरती स्प्रेड करायचं आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या भातावरती एक चिमूटभर पिवळी किंवा काळी मोहरी घालायची आहे, एक चिमूटभर त्याच्यावरती हिंग घालायचं आहे. त्यानंतर तुम्हाला थोड्याशा ज्या काळ्या तिळ्या असतात ह्या काळ्या तिळा तुम्हाला त्याच्यावरती घालायच्या आहेत आणि त्याच्यासोबत तुम्हाला एक अख्खं लिंबू कापून त्याच्यावरती ठेवायचं आहे. लिंबू असेल तर ठेवा, नसेल तर नाही ठेवलं तरीही चालेल, पण असेल तर आवर्जून एक लिंबाचे दोन भाग करा आणि ते जे लिंबू आहे तर ते लिंबू तिथे ठेवा. आता हा जो दही भाताचा उतारा तयार झालेला आहे तो दोनही हातांमध्ये घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आपलं जे घर आहे तर त्या घरातील चारही दिशांना, चारही कोपऱ्यांना हा दही भाताचा उतारा दोनही हातात घेऊन फिरवायचा आहे, म्हणजे स्पर्श करायचा आहे. पाच पाच मिनिटं घरातल्या चारही कोपऱ्यांना तुम्ही ठेवलात तरीही चालेल. आपली बेडरूम जे असेल तिथे पाच मिनिटं ठेवा, स्वयंपाकघरात ठेवा, फक्त आपलं जे वॉशरूम जे आहे तिथे नको, बाकी सगळ्या ठिकाणी पाच पाच मिनिटं ठेवायचे. त्यानंतर रात्री तुम्ही जेव्हा झोपायला जाल तर त्यावेळेस हा दहीभाताचा उतारा तुम्हाला तुमच्या बेडरूममध्ये, तुम्ही लिव्हिंग एरियात झोपता, बेडरूममध्ये झोपता, जिथे तुम्हाला खूप भीती वाटते किंवा जिथे तुम्हाला खूप नकारात्मक शक्ती आहे असं वाटते त्या ठिकाणी हा दहीभाताचा उतारा तुम्हाला रात्रभर ठेवून द्यायचा आहे. कुठल्याही ठिकाणी कुठल्याही दिशेला ठेवा, दक्षिण दिशेला जर ठेवला तर अत्यंत उत्तम, नाहीतर कुठल्याही दिशेला तुम्ही ठेवू शकता. अख्खी रात्रभर त्या ठिकाणी तुम्हाला जिथे तुम्ही झोपणार आहात त्या ठिकाणी तुम्हाला हा दहीभाताचा उतारा ठेवून द्यायचा आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी सूर्यास्ताच्या अगोदर उठायचे, म्हणजे सकाळी कमीत कमी पाच साडेपाच पर्यंत तरी उठायचे. सकाळी उठल्याबरोबर हा दहीभाताचा उतारा तुम्हाला हातात घ्यायचा आहे, घराच्या बाहेर जायचे, कुठे मोकळी जागा असेल, एखादं पडीक झाड असेल किंवा पडीक जागा असेल, एखादी गटार असेल किंवा कचराकुंडी असेल तर तिथे नेऊन तुम्हाला हा दही भाताचा उतारा जो आहे तो टाकून द्यायचा आहे किंवा तिथे ठेवून द्यायचा आहे. घरात येण्यापूर्वी स्वच्छ पायावरती पाणी घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर घरात प्रवेश करायचा आहे. अंघोळीचं जे पाणी असेल त्यामध्ये थोडंसं गंगाजल, गोमूत्र घालायचं आहे आणि त्या पाण्याने स्वच्छ स्नान करायचं आहे. बघा हा अम-, उप-, बघा हा उपाय फक्त एक अमावस्या तुम्ही करून बघा. एका अमावस्येनंतर तुमच्या आयुष्यात असंख्य पटीने बदल व्हायला सुरुवात होईल. सतत जे निगेटिव्हिटी, डिप्रेशन होतं ते कुठेतरी कमी होतं जाईल. घराच्या अवतीभोवती आणि घरामध्ये असणारी जी नकारात्मक शक्ती होती ती नष्ट होऊन जाईल.
ज्या ज्या कामांमध्ये सतत अडथळे येत होते ते दूर होतील. तुम्हाला किंवा तुमच्या घरातील कुठल्याही सदस्याला जर काही दोष लागलेले असतील तर ते सगळे दोष समाप्त होतील. मी स्वतः प्रत्येक अमावस्येला न चुकता हा दहीभाताचा उतारा करत असते आणि खरं तुम्हाला सांगते, असंख्य पटीने लाभ आहे. ऐकून फक्त ऐकलं आणि शांत बसले, ठीक आहे ठीक आहे असं करून काहीच होत नाही. तुम्ही करायला सुरुवात करा, जोपर्यंत करत नाही तोपर्यंत तुम्हाला अनुभव येणार नाही. एक अमावस्या करून बघा, एका अमावस्येत तुमच्या आयुष्यात किती बदल होतो, किती फरक होतो ते मला नक्की सांगा. तर अत्यंत साधा सोपा उपाय आहे दही भाताचा हा उतारा प्रत्येकाने नक्की करा. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.